राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार Sangram jagtap यांना त्यांच्या पक्षानं नोटीस बजावली. यानंतर Sangram jagtap आणि पक्षाचे प्रमुख अजित पवार यांच्यामध्ये एक बैठक देखील झाली होती. पक्षप्रमुख अजित पवार यांनी काही सूचना केलेल्या आहेत आणि त्याचं आम्ही पालन करू असं जगतापांनी म्हटलंय. आणि यानंतर आपण थेट सोलापूरला जाऊया. खरं तर मुंबई ते सोलापूर ही विमानसेवा आजपासून पुन्हा एकदा सुरू होतीये आणि अगदी थोड्याच वेळामध्ये हे विमान इथून टेक ऑफ घेणार असल्याची माहिती मिळते. तर स्वतः मुख्यमंत्री या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आफताब शेख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात आपल्याला. आफताब,
यामिनी, मी सोलापूर विमानतळावरती आपण या ठिकाणी बघताय Star air कंपनीचं हे विमान आहे जे मुंबईहून आत्ता सोलापूरच्या विमानतळावर लँड झालेलं आहे आणि जे प्रवासी आहेत ते सोलापूरला आत्ता उतरलेले आहेत आणि आत्ता सोलापूरहून मुंबईच्या दिशेनं निघणारं हे विमान ज्याला मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आत्ताच फ्लॅग दाखवलेला आहे आणि इथून सगळ्या प्रवाशांना निरोप जो आहे तो दिला जातोय. खरं तर मुंबई सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांची होती आणि त्यानंतर मुख्यमंत्री Devendra fadnavis जे आहेत यांनी या विमानाला आत्ता फ्लॅग दाखवून जे आहे ते या स्वागत जे आहे ते विमानातल्या सगळ्या प्रवाशांचं केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जे मुंबईच्या दिशेने निघणारे प्रवासी आहेत त्यांना देखील शुभेच्छा या निमित्तानं दिलेल्या आहेत. आपण सोलापूर विमानतळावरच्या या ठिकाणी रनवेवर पाहता ही दोन्ही विमानं जी आहेत ती या ठिकाणी आहेत. मुख्यमंत्री आता श्रीपूरला जो पंढरपूरला कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निघणार आहेत आणि आता हे विमान जे आहे हेलिकॉप्टर मुख्यमंत्र्यांचा पंढरपूरच्या दिशेने झेपावेल, तर दुसरीकडं विमान जो आहे तो मुंबईच्या दिशेने झेपावताना आपल्याला पाहायला मिळेल. यामिनी
अगदी आफताब, खरं तर साधारणपणे आपण विचार केला दोन हजार नऊ साली या ठिकाणी हवाई सेवा सुरू झाली, मात्र यानंतर काहीसा संघर्ष सुद्धा झाला होता जो सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता. एका कारखान्याच्या चिमणीमुळे इथे विमानसेवा पुन्हा एकदा सुरू होऊ शकत नव्हती. हा सगळा नेमकी ही पार्श्वभूमी काय होती थोडी थोडक्यात प्रेक्षकांना सांगा.
यामिनी मी तुम्हाला हा जो सिद्धेश्वर सहकारी कारखाना आहे तो आत्ता आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसेल. याच ठिकाणी सिद्धेश्वर सहकारी कारखान्याची जी को जनरेशनची चिमणी होती ही को जनरेशनची चिमणी विमान सेवेला अडथळा ठरत होती आणि त्यामुळं विमानसेवा जी आहे ती या विमानतळावरनं सुरू होऊ शकत नाही.
हम्म
मात्र प्रशासनानं जे आहे ते सुप्रीम कोर्टाचा आदेश आल्यानंतर को जनरेशनची चिमणी पाडली आणि त्यानंतर विमानसेवा जी आहे ती आता पुन्हा सुरू होताना पाहायला मिळते.
हम्म
Star air कंपनीचं हे जे विमान आहे ते आता रनवेवरती आहे आणि त्यानंतर काही वेळातच विमान जे आहे ते मुंबईच्या दिशेने झेपावताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म
यामिनी
अगदी खरं तर विमान सेवा आता सुरू होतीये आफताब, आणि ही विमान सेवा अशाच पद्धतीने सातत्याने सुरू राहावी अशी अशा पद्धतीची एक आशा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेली आहे. यासोबतच सोलापूरला देखील I T hub आम्ही उभारू असं मुख्यमंत्री म्हणाले.
नक्कीच यामिनी, खरं तर सोलापूरची ही विमानसेवा अत्यंत महत्त्वाची यासाठी म्हणावी लागेल, कारण मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी जे आहे ते विशेष प्रयत्न यासाठी केलेले होते.
हम्म.
त्यांनी एक आश्वासन मागच्या वेळी सोलापूरच्या दौऱ्यामध्ये सांगितलेलं होतं की सोलापूरला I T industry होईल.
हम्म.
मुख्यमंत्री असं म्हणालेले आहेत की सोलापूरला विमानसेवा असल्याशिवाय या पद्धतीनं I T industry जी ती सोलापुरात येऊ शकत नाही. आता विमानसेवा जी आहे ती मुंबईसाठी सुरू होते, I T city म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बँगलोरसाठी देखील आता विमानसेवा या आजपासून सुरू होते.
हम्म.
त्यामुळं I T industry सोलापूरमध्ये येतील. त्याशिवाय पुढच्या काळात येत्या काळामध्ये बोईंग जे विमान आहेत त्यांना उतरवण्यासाठी देखील प्रयत्न जे आहेत ते केले जातील, अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्र्यांनी या निमित्तानं दिली आहे. यामिनी.
अगदी आफताब, खूप खूप धन्यवाद माहितीसाठी.